नमस्कार, मी विनय आरडे, शिवसह्याद्री मराठी news चॅनलवरून आपणास बातम्या देत आहे. जर आपण अद्याप आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा. शिवसैनिक बाबरीवर घाव घालत असताना मैदान सोडून पळून गेलेले रणछोडदास आता राम मंदिराचे वारसदार म्हणून मिरवत आहेत. फडणवीस आणि मिंधेंना डॉक्टर पदवी दिली, पण शेतकऱ्यांच्या नावापुढे आता काय लावायचं अशी बोचरी टीकाही उद्धव ठाकरे यांनी केली आहे. राम मंदिरासाठी शेकडो करसेवकांचे बलिदान झाले. अनेक अज्ञात कारसेवक शरीराच्या तळाशी गोळ्या झेलून तपस्येला बसले आहेत. त्यांचे काही हे योगदान शेंदार वीर मांडणार आहेत की नाही? लालकृष्ण अडवाणी यांनी श्रीराम मंदिरासाठी अयोध्येपर्यंत रथयात्रा काढली नसती व त्यांनी पेटवलेल्या अग्नीत अशोक सिंघल कटियार, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी संघर्षमय समिध्या टाकल्या नसत्या तर आजचे हे राममंदिर उभे राहिले नसते. पण भाजपला आता या सर्व गोष्टींचे सोयीस्करपणे विस्मरण झाले आहे, अशी टीका शिवसेना ठाकरे गट यांच्या सामना या मुखपत्र असलेल्या दैनिकाच्या अग्रलेखामधून केली गेली आहे. राम मंदिराचा उद्घाटन सोहळा हे मंगलमय कार्य आहे. मात्र भाजपाने राजकीय चिखल निर्माण करून त्याचे मांगल्य व पावित्र्य आता संपवले आहे. ही विकृतीच म्हणावी लागेल, असा हल्लाबोल शिवसेना ठाकरे गटाने भाजपवर केला आहे. राम मंदिर उभे राहत असताना रामराज्य मात्र रसातळाला गेले आहे. अयोध्येतील राम मंदिराचे राजकारण भाजपाने आता अत्यंत विकृत वळणावर नेऊन ठेवले आहे. ते आपल्या संस्कृतीस निश्चितच शोभणारे नाही. हिंदुत्वाची ठेकेदारी फक्त आणि फक्त आपल्याचकडे आहे आणि राम मंदिराचा सातबारा जणू आपल्याच नावावर लागला आहे, अशा थाटात भाजपचे लोक वावरत आहेत. पण राम मंदिर उभे राहत असताना रामराज्य मात्र रसातळाला गेले असल्याचे स्पष्ट दिसते. अगदी महाराष्ट्राचे सांगायचे झाले तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि सह्याद्रीच्या काळ्या कपाऱ्या अश्रूंनी भिजवलेल्या आहेत. एका यवतमाळ जिल्ह्यात 48 तासात 6 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत, असे कठोर मिस्टर राज करणारे श्रीराम मंदिर सोहळ्याचा राजकीय घंटानाद करत फिरत आहेत, असे टीकास्त्र ठाकरे गटाने भाजपावर डागले आहे.